स्वामी विवेकानंद जयंती आणि राष्ट्रीय युवा दिनानिमित्त व्यसनमुक्ती जागरूकता आणि आरोग्य या विषयावर विद्यार्थ्यांना कायदेविषयक मार्गदर्शन करण्यात आलं. कागल तालुका विधी सेवा समिती आणि कागल वकील बार असोसिएशनच्या वतीनं यशवंतराव घाटगे हायस्कूल ज्युनियर कॉलेज इथं हे शिबिर झालं. कागल तालुका विधी सेवा समितीच्या वतीनं यशवंतराव घाटगे हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये व्यसनमुक्ती आणि आरोग्य या विषयावर मार्गदर्शन झालं. विधी सेवा समितीचे अध्यक्ष आणि दिवाणी न्यायाधीश AB Madke यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन झालं. यावेळी कागल वकील बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट आनंदराव पाटील, मुख्याध्यापक SS Patil प्रमुख उपस्थित होते. न्यायाधीश AB Madke यांनी कायदेविषयक जाणीव, विद्यार्थ्यांची सामाजिक जबाबदारी आणि युवकांची योग्य दिशा याबाबत मार्गदर्शन केलं. सरकारी वकील ॲडव्होकेट प्रांजली पांढरे यांनी अंमली पदार्थांविषयी जागरूकता, आरोग्य, व्यसनांचे दुष्परिणाम, त्यावरील कायदेशीर तरतुदी आणि व्यसनमुक्त जीवनाचं महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिलं. यावेळी ॲडव्होकेट वैष्णवी पाटील, ॲडव्होकेट मीनाक्षी जाधव सिरसे, रुपेश वाघमारे यांनी स्वामी विवेकानंद यांचे प्रेरणादायी विचार मांडून विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, कर्तव्य भावना आणि सामाजिक जाणीव निर्माण केली. मुख्याध्यापक SS Patil, Rajyogini घाटगे यांनीही मनोगत व्यक्त केली. यावेळी शिक्षक आणि विविध मान्यवर उपस्थित होते.